नमस्कार, तुम्ही पाहतात न्यूज 18, मी श्वेता बेरड. आज आपल्याकडे आले आहेत ICMR म्हणजेच Indian Council of Medical Research अंतर्गत National Institute of Translation Virology and AIDS रिसर्चचे कामगार. यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांच्या काही समस्या. ज्या कंपनी अंतर्गत तुम्ही काम करत आहात त्यांच्याबरोबर तुमचा काही करार वगैरे काही झालेला आहे का?
माझं नाव कमलेश सूर्यवंशी. मी ज्या कंपनीत काम करत आहे गेले 8-10 वर्ष, तर आमचं ज्या कंपनी संग जो करार झालेला आहे तो कोणत्याही प्रकारचा करार झालेला नाहीये. कुठल्याही प्रकारचं जॉईनिंग ऑफर किंवा लेटर जे देण्यात येत असतं ते सुद्धाही आम्हाला देण्यात आलेलं नाहीये. आणि अचानक आम्हाला कामावरनं का काढलं आणि आम्हाला परत कामावरती घेण्यात यावे हीच आमची विनंती आहे.
नुकतेच तुमच्या पगारामध्ये कपात केली आहे आणि तुम्हाला कामावरनं काढलंय, ते का आणि कशामुळे?
आम्हाला पण काही माहिती नाही काम कशामुळं काय काय काढलं कामावून, हे आम्हाला सुद्धा काहीच माहिती नाही.
गेले कित्येक वर्ष तुम्ही काम करत होता?
मी आज जवळजवळ 10 वर्ष झाले मी काम करते. 6,000 पगारापासून मी अचानक कामावर आलो आणि सांगतात येऊ नका. तिथं लेटरच लिहून ठेवलेलं होतं की कामावर येऊ नका गेटवर.
यासाठी तुम्हाला कोणी कंपनीवाल्यांनी काही लेटर, काही सूचना तुम्हाला दिल्या होत्या का?
काहीच नाही, काहीच माहिती नव्हती.
तुमची जी आधीची जुनी स्मार्ट सर्व्हिस फॅसिलिटीज होती त्यांचे व्यवहार कसे होते?
मी सागर संजय कांबळे. स्मार्ट सर्व्हिस जेव्हा जॉईन झाली, म्हणजे मी पहिला आधीपासून कॉन्ट्रॅक्टमध्ये होतो, नंतर स्मार्ट सर्व्हिस आली, त्या टायमाला त्या स्मार्ट सर्व्हिस कंपनीने आम्हाला मागणी केली की जॉईन होताना 2000 द्या, 1000 द्या, तर आम्ही तुम्हाला जॉईन करतो. पण आम्ही जरा आवाज उठवल्यामुळे आम्हाला त्यांनी जॉईन केलं. पण नंतर त्यांनी आम्हाला वारंवार ह्या धमकी दिल्या की तुम्हाला कामावरून काढण्यात येईल, तुम्हाला कमी करण्यात येईल, नाहीतर तुम्ही 2000 द्याच द्याच ही मागणी करत होते. पण नंतरचं आता जे कॉन्ट्रॅक्ट आलं त्यांनी डायरेक्टली आम्हाला न काय इंटिमेशन देता कामावरून कमी करण्यात आलं. आमची एकच मागणी आहे की आम्हाला न काही सांगता, न नोटीस देता आम्हाला कामावरून का काढलं, हेच आमचं उद्देश आहे. न्याय मागण्यासाठी आम्ही
ICMR मार्फत जे तुम्ही कामगार काम करताय तर असे बरेचसे कामगार आहेत की ज्यांच्या काही काही समस्या, अडचणी वगैरे ज्या आहेत त्या आम्ही आता जाणून घेतलंय. तर असे किती कामगार आहेत आणि यापुढे तुमचं पाऊल काय असतं?
असे 30 कामगार आहेत. आम्ही एकूण मिळून 30 कामगार आहेत. आणि जर आम्हाला त्याच्यामध्ये कामाला जर घेतलं नाही, आम्हाला जर कामावर रुजू केलं नाही तर आम्हाला आमरण उपोषण करावं लागेल. माझे एकतर मिस्टर 5 वर्ष झालं वारलेले आहेत. माझ्या मागे 2 पोरं आणि माझी सासू यांचा सांभाळ करायचा आहे. माझं घर भाड्याने आहे. आता ह्या लोकांनी ऑन the spot आम्हाला काढलेलं आहे. तर आता आम्ही पुढं काय करायचं? आम्ही शिक्षणासाठी लोन घेतलेलं आहे पोरांसाठी. मग आता आम्ही ते कसं फेडणार? आम्ही याच जीवावर आम्ही पोरांचे लोन काढून फीस भरलेत. मग आम्ही ते कसं करणार? आम्हाला जर तुम्ही रुजू केलं नाही तर आम्हाला शेवटचा पर्याय की आम्ही आमरण उपोषण करणार आहोत.
ओके, धन्यवाद. हे होते ICMR चे कामगार.